Shri Swami Samarth. आज शुक्रवार सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस, आज गणराज्य दिन आहे. आज भारतीय गणराज्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज पौष कृष्ण प्रतिपदा आहे. चंद्राचं भ्रमण आज कर्क राशीच्या पुष्य नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आज कौटुंबिक सौख्याचं ग्रहमान आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. व्यवसायामध्ये आज महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठा अधिकार प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देत आहे. आज विरोधकांच्या कारवाया वाढण्याची शक्यता आहे. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आज पुष्य नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. आज आर्थिक समस्या सुटण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. महत्त्वाचे निर्णय तुमचे आज योग्य ठरणारे आहेत. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींना आज कर्क राशीच्या पुष्य नक्षत्रामधील चंद्राच्या भ्रमणाचा लाभ होईल. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला चांगल्या संधी उपलब्ध करून देणार आहे, परंतु त्याचबरोबर तुमच्या खर्चाच्या प्रमाणात वाढ करणारं देखील आहे. त्यामुळे आज सावध राहावं. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. एखाद्या धार्मिक क्षेत्रावर सहलीला जाण्यासाठी तुम्ही आज प्रयत्न कराल. आजचा दिवस हा ज्येष्ठ मंडळींसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी अतिशय अनुकूल आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्रदान करणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये आज तुमच्या ग्राहकांकडून, तुमच्या सहकाऱ्यांकडून, तुमच्या वरिष्ठांकडून तुम्हाला आलेला सकारात्मक प्रतिसाद तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये उत्साह वाढवणारा ठरणार आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आज भाग्य वृद्धी करणारं चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या मनाप्रमाणे आज दिवस तुम्हाला व्यतीत करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. स्टेशनरी व्यावसायिक, शेतीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. पुष्य नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देत आहे. त्यामुळे आज विशेष दक्षतापूर्वक निर्णय घ्यावेत. आजचा दिवस हा संमिश्र लाभाचा आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आर्थिक निर्णय घेऊ नयेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग करडा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये दगदग, धावपळ, मानसिक ताणतणाव वाढत असतात. त्यामुळे आजचा दिवस हा तुम्हाला या सर्व गोष्टींपासून थोडी सवलत देणार आहे. आज तुम्हाला कुटुंबासमवेत आनंदी वेळ घालवता येईल. मित्रमंडळींच्या गाठीभेटीनं तुमचा दिवस आनंदी जाईल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. आज चंद्राच्या पुष्य नक्षत्रामधील भ्रमणामुळे तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये दगदग तुमची वाढण्याची शक्यता आहे. आज आर्थिक निर्णय घेत असताना सावधपणे घ्यावेत. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी कुठल्याही प्रकारच्या मतभेदामध्ये तुम्ही जाऊ नये. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे. भाग्यवृद्धी करणारं आजचं चंद्राचं भ्रमण आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. आज महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिकांसाठी आज नवीन संधींचा लाभ होईल. नोकरदार मंडळींना आज मोठ्या जबाबदारीला सामोरं जावं लागेल, परंतु ही जबाबदारी तुम्ही उत्तम पद्धतीनं पार पाडू शकाल आणि तुमच्या या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल.